जयंत मे बहुजन विकास अभियानाचा प्रमुख संजय कुमार आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी आमचे संघटक मानसिंग पोर असतील अक्षय सावंत असतील यारुख खान असतील आमचे सावकार असतील आम्ही सर्वांच्या वतीने आज माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना व त्यांच्यामार्फत मान्य मुख्यमंत्री साहेबांना निवेदन दिलं आहे की पुणे येथील जे कालप्रवाह फार मोठा घोटाळा उघडकीस आला अठराशे कोटी रुपये जमीन निव्वळ तीनशे कोटी रुपयाला खरेदी केली गेली आणि ती जमीन देखील निव्वळ पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून जमीन खरेदी केली आज गोरगर्बाला वेगळा नाही आणि श्रीमंतांना वेगळा नाही ह्याचा आम्ही जाहीर केल्यानंतर जाहीर करतो या प्रकरणाची सकल चौकशी झाली पाहिजे या प्रकरणात जे कोणी घरकारबार केले त्या सर्वावर नियमानुसार कारवाई झाली पाहिजे ही भाऊजन विकास यांची मागणी आहे यामध्ये उपमुख्यमंत्री साहेब आदरणीय अजितदादा साहेब यांचे पुत्र आहेत पार्थ पवार त्यांची या कंपनीमध्ये आमेडिया कंपनीमध्ये जवळपास नव्वद टक्के भागीदारी आहे आणि त्या कंपनीला लाभ होण्यासाठी जमिनी आहे आमचा देखील एक विरोध आहे त्या जो कोण दृश्य असतील त्या सर्व दुसरीवर कारवाई झाल्या पाहिजेत उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा म्हणून त्यांना वेगळा नाही आणि इतर सर्वसामान्य वेगळा नाही जवळपास तीन लोकांवर कारवाई झाली दोन तीन अधिकारी निलंबित झाले आहेत त्या सरावर कारवाई झाली पाहिजे ही बहुजन विकास आघाडीची मागणी आहे आम्ही आता हा मुद्दा घेऊन कारण सोशल मुद्दा आहे सामाजिक मुद्दा आहे ह्याचं काही राजकारण वगैरे नाही हा सामाजिक मुद्दा आहे आम्ही हा मुद्दा घेऊन आचारसंहिता संपल्यानंतर ज्या जमिनीतून मी घेतल्यात त्या मारवती जमिनी त्याच्या कुटुंबाला परत करा त्यासाठी बहुजन विकास अभियान भव्य असे आंदोलन करून या प्रकरणाचा छडा आम्ही लावणार आहोत सांगू शकतो जय भीम जय हिंद जय संविधान